Agro solution मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सात जून आणि सात जून रोजी बऱ्याचशा ठिकाणी जे पाऊस अधूनमधून सुरू आहे, त्याचबरोबर आले पिकाची लागवड ही मोठ्या प्रमाणात सध्या सुरू आहे. आणि त्याचबरोबर जे म्हणायचं झालं तर खोडव्या आले पिकामध्ये सडीचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणी जिथं पाऊस हा मान्सूनपूर्व पाऊस जास्त प्रमाणात झाला अशा ठिकाणी खोडवे प्लॉट हे खूप बसायला चालू झाले. आणि त्याचबरोबर सडीचा प्रादुर्भाव जास्त झाल्यामुळे खोडव्या पिकामध्ये जी आहे तर कंदकूज ही दुपटीने वाढायला चालू झाली. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जे आहे तर प्रिव्हेंटिव्ह म्हणून खोडव्या पिकाम आले पिकाला जर बुरशीनाशक कीटकनाशक दिलेलं नसेल तर त्यांनी देऊन घ्यावे, जेणेकरून खोडवा जे आहे तर सड ही थांब जागेवर थांबेल. जूनचा जे आहे तर आता सात जून आहे आणि सात जून इथून मिरुग नक्षत्र स्टार्ट होत असतो. तर मिरुग नक्षत्रामध्ये जर पाऊस हा जास्त लावून जर धरला किंवा पाऊस हा वाढला तर कंदकुजीचा प्रादुर्भाव हा पुन्हा आणखीन मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. त्यामुळे पाऊस पड ज्या भागात पाऊस कमी पडलेला असेल आणि जिकडे कंदकूज वाढलेली असेल, सातारा सांगली साईडला कंदकुजीचा प्रादुर्भाव जास्त झाला. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्येही मोठ्या प्रमाणात खोडव्या आले पिकामध्ये कंदकुजीचा प्रादुर्भाव हे खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर जर असं असेल तर त्या ठिकाणी कंदकूज वाढू नये यासाठी बुरशीनाशक आणि कीटकनाशकची आळवणी जरूर करावी. जे शेतकरी जे आहे तर जैविक करत असेल तर त्यांनी ट्रायकोडर्मा सुडोमोनास यासारख्या जैविक बुरशीनाशकांची बुरशींची जे आहे मित्रबुरशींची वापर जर करावा. करत असताना एकरी पाचशे ग्रॅम पाचशे ग्रॅम याप्रमाणे करावं आणि कीटकनाशक करत असताना पाचशे ग्रॅम मँकोजेब प्लस कार्बोडायझिम असलेलं बुरशीनाशक, त्याचबरोबर त्यामध्ये शक्य जर होत असेल जास्त प्रमाणात सड असेल तर क्लोरोपायरोफॉस एक लिटर असं या प्रमाणात आळवणी करावी, जेणेकरून ज्या खोडव्या आलेमध्ये कंदामध्ये जेव्हा आळाई पडलेली असते ती पांढरी आळाई, तर ती बुरशीनाशकांनी म मरत नाही किंवा तिचा नायनाट होत नाही. क्लोरोपायरोफॉस दिल्याच्या नंतर गॅस पॉयझन दिल्याच्या नंतर ती आळाई ही जागेवर स्टॉप होते आणि त्यानंतर ती सड ही वीस बावीस दिवसापर्यंत जागेवरती कंट्रोल व्हायला आपल्याला बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, सात जून आणि सात जूनमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि त्याचबरोबर फुलंब्री तालुका, तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा फुलंब्री तालुक्यामध्ये जे आजचे सौदे आहे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलपासून सुरू आहे. तर चांगला जर उत्कृष्ट आले असतील तर अठराशे एकोणावीसशेपर्यंत आजची ही छत्रपती संभाजीनगर जिल्हा फुलंब्री तालुक्यामध्ये खरेदी आहे. बऱ्याचशा ठिकाणी काल अठराशे रुपयांनी जे आहे तर आमचे मित्रमंडळामध्ये सौदे दिले आलेचे आणि अठराशे रुपयांनी काही शेतकऱ्यांनी बायानेही घेतले आणि अठराशे रुपयांनी प्रति क्विंटलनी ही खरेदी सुरू आहे. सातारा सांगली साईडलाही क कंडिशन ही अशीच आहे. हा हाच भाव सध्या तिकडेही सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, जसं जसं पाण्याने उघडीप दिल्यामुळे बरेचसे जे आहे तर दोन हजाराचं मार्केट थोडंसं कमी झालं पुन्हा. आणि त्याचबरोबर आता जे मिरुग नक्षत्र स्टार्ट झाल्याच्या नंतर जेव्हा पाऊस वाढेल पुन्हा एकदा बाजारभाव थोडेफार प्लस मायनस हे प्लस हे होऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.